के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट शिव बसव हायस्कूलचा दहावीचा निकाल बहात्तर टक्के. अनेक विद्यार्थी गुणवत्तेसह उत्तीर्ण. शिव बसव हायस्कूलच्या यशाची उज्ज्वल परंपरा कायम. गणेश चिंचणे प्रथम, कनकश्री पुजारी द्वितीय तर रसिका कुट तृतीय. मार्चमध्ये घेण्यात आलेल्या दहावी बोर्ड परीक्षेचा निकाल गुरुवारी लागला असून खडकलाट तालुका चिक्कोडी येथील शिव बसव शिक्षण संस्था संचलित कन्नड माध्यम पूर्व प्राथमिक, प्राथमिक व माध्यमिक शाळेचा निकाल बहात्तर टक्के लागला असून या यावर्षीही या शाळेच्या विद्यार्थ्यांनी गुणवत्ता यादीत उत्तीर्ण होऊन काही विद्यार्थी कन्नड व हिंदी विषयात पैकीच्या पैकी गुण मिळवून शाळेच्या गुणवत्तेची परंपरा कायम ठेवली आहे. या शाळेच्या एकोणसाठ परीक्षार्थीपैकी बेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून यामध्ये अठरा विद्यार्थी गुणवत्तेसह प्रथम श्रेणीत, सोळा विद्यार्थी द्वितीय श्रेणीत व आठ विद्यार्थी उत्तीर्ण श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. या शाळेच्या विद्यार्थी गणेश मल्लाप्पा चिंचणे हा पाचशे पंच्याण्णव पंच्याण्णव पॉईंट चार टक्के गुण मिळवून हायस्कूलमध्ये प्रथम तर कनकश्री गंगाराम पुजारी पाचशे चौऱ्याण्णव पॉईंट चौऱ्याण्णव बहात्तर टक्के गुण मिळवून हायस्कूलमध्ये द्वितीय, रसिका छायाप्पा कुट पाचशे चौऱ्याऐंशी त्र्याण्णव पॉईंट चव्वेचाळीस टक्के गुण मिळवून हायस्कूलमध्ये तृतीय तर यल्लव्वा भरमा गावडे पाचशे ब्याऐंशी त्र्याण्णव पॉईंट बारा टक्के गुण, आनंद श्रीकांत डुकरे पाचशे एक्याऐंशी ब्याण्णव पॉईंट शहाण्णव टक्के, नवीन विजय वाळके पाचशे एकोणऐंशी ब्याण्णव पॉईंट चौसष्ट टक्के व विनय प्रकाश पाटील पाचशे सहासष्ट नव्वद पॉईंट छप्पन्न टक्के गुण मिळवून हायस्कूलमध्ये अनुक्रमे चौथा, पाचवा, सहावा व सातवा क्रमांक मिळविले.
त्याचबरोबर रसिका छायाप्पा कुट या विद्यार्थिनीने कन्नड या विषयात एकशे पंचवीस पैकी एकशे पंचवीस तर हिंदी विषयात शंभर पैकी शंभर गुण मिळविले. तर नवीन विजय वाळके, साक्षी महेश कमते व लक्ष्मण गंगाराम गावडे यांनी हिंदी विषयात शंभर पैकी शंभर गुण मिळवून शिव बसव शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. या विद्यार्थ्यांना या शाळेचे मुख्याध्यापक सुरेश खरात यांच्यासह सर्व वर्गशिक्षक, शिवबसव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत भडगावे यांच्यासह सर्व संचालकांचे मार्गदर्शन लाभले. यावर्षीही शिवबसव शिक्षण संस्था संचलित कन्नड माध्यम हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी गुणवत्तेसह उत्तीर्ण होऊन शाळेची उज्ज्वल परंपरा कायम राखून शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवल्यामुळे या विद्यार्थ्यांसह शिवबसव हायस्कूलचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षण संस्थेच्या संचालकांचे पालक व सर्व घटकातून अभिनंदन होत आहे. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.